मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गैरहजर. एकनाथ शिंदे संवेदनशील आहेत. काही वैयक्तिक कारणामुळे ते जर उपस्थित राहू शकले नाही तर त्यांचा विरोधकांनी भांडवल करू नये. त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक झाली आणि महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. शिवसेनेच्या इतिहासात यंदा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मोठं यश मिळालं. नाराजीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत. एकनाथ शिंदे फार मोठ्या मनाचे आहेत, ते नाराज होऊ शकत नाहीत. काही वैयक्तिक कारणामुळे ते जर उपस्थित राहू शकले नसतील तर त्याचं राजकीय भांडवल होऊ नये, ते विरोधकांनी करू नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर का जात नाही, काळा जादूला विचारा, या संजय राऊत यांच्या आरोपावर उदय सामंत यांची प्रतिक्रिया. त्याच वर्षा बंगल्याने मागच्या 2.5 वर्षात लाखो महाराष्ट्रातले लोक बघितले. जो वर्षा बंगला स्वतःसाठी वापरला जायचा तो जनतेला बघता आला नाही. तो एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या जनतेने बघितला. थोडा मेंटेनन्स जर त्या ठिकाणी सुरू असेल तर राजकीय आरोपांची आवश्यकता नाही. तर संजय राऊत यांनी तुला लावताना सामंत म्हणाले की सकाळी 9 वाजताची मुलाखत घेणे बंद करा तर ती काळी जादू पण बंद होईल. मी पण एका पत्रकार परिषदेत सांगितलं, एकनाथ शिंदे यांची परवानगी घेऊन त्यांच्या अगोदर अर्धा तास मी पत्रकार परिषद सुरू करणार आहे. त्यांना महाराष्ट्र जनतेने मनावर घेतलं नाही. ऑन पालकमंत्री पद वाद. पालकमंत्री पदाचा वाद 2 ठिकाणी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा वाद सोडवतील.
मला असं वाटतं की त्याच वर्षा बंगल्यानं मागच्या 2.5 वर्षामध्ये लाखो महाराष्ट्रातील लोक बघितली. जो वर्षा बंगला हा काही वैयक्तिक लोकांसाठी बंद होता, स्वतःसाठी वापरला जायचा, परंतु जनतेला कधी बघता आला नाही. तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनं बघितला. आता मला असं वाटतं थोडा मेंटेनन्स जर त्या ठिकाणी चालू असेल तर त्याला देखील राजकीय वलय द्यायची काही आवश्यकता नाही. मला असं वाटतं तुम्ही सकाळी 9 वाजता मुलाखत घेणं बंद केलं की काळू जादू पण बंद होईल. काय झालं की म्हणजे तुमचा सगळ्यांचा आदर ठेवून सांगतो, मी पण परवा पुण्यामध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय, आता एकनाथ शिंदे साहेबांची परवानगी घेऊन त्यांच्या अगोदर अर्धा तास मी आता पत्रकार परिषद सुरू करणार आहे. त्यामुळे त्यांचं एवढं किती मनावर तुम्ही घेता, महाराष्ट्राच्या जनतेनं मनावर घेतलं नाही म्हणून आमचे 80 पैकी 60 निवडून आले. मला असं वाटतं की चर्चा ह्या सूत्रांच्या माध्यमातून होतात. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते संवेदनशील आहेत, ते भावनाप्रधान आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक झाली आणि अद्भुतपूर्व असं यश महायुतीला मिळालं. शिवसेनेचा विचार करता सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट शिवसेनेच्या इतिहासामध्ये यावेळी राहिलेला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. मला असं वाटतं की नाराजीच्या बातम्या या कदाचित पसरवल्या जात आहेत, पण एकनाथ शिंदे साहेब हे फार मोठ्या मनाचे आहेत, त्याच्यामुळे ते नाराज असूच शकत नाहीत. ते शिवसैनिकांना ताकद देणारे आहेत, जनतेच्या विकासासाठी झटणारे आहेत. त्याच्यामुळे काही वैयक्तिक कारणांमुळे ते जर उपस्थित राहू शकले नसतील तर त्याचं राजकीय भांडवल होऊ नये आणि ते विरोधकांनी करू नये ही माझी विनंती आहे. दोन ठिकाणीच हा वाद चालू आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा एकत्र बसून हा गुंता सोडवतील आणि 2-3 दिवसातच सोडवतील.
Bureau report Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.